तुम्ही पाहत आहात aapalmalkapur news.
शेतकरी उपोषणाला बसला होता, पंकजा मुंडेंना त्याला भेटायचं होतं, मात्र त्या डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांनी त्याला तिथून हाकललं आणि पाठीमागून त्याच्या पार्श्वभागावर लाथ मारली. सर्व स्तरातून संताप व्यक्त होतोय. रोहित पवारांनी ट्विट केलंय, काय सांगता?
त्याला लात मारली पाहिजे त्या डीवायएसपीला. हो, आम्ही किमान एक मोठं पोस्टर डीवायएसपीच्या ढुंगणावर आम्ही लात मारून तो कोणाच्या तिकडे त्याला मारताना दाखवलेला आहे. ह्या अशा प्रकारची जर मस्ती येत असेल, म्हणजे मंत्री आला तर तुम्ही मतदाराला लात मारणार आणि निवडणूक आली तर त्याच्या घरापर्यंत जाणार. ते पंकजाताईला समजायला पाहिजे. पंकजाताईंना लगेच त्याच्यात निषेध करायला पाहिजे. त्यांच्या दौऱ्यामध्ये जर असं होत असेल आणि त्यांच्या निमित्तानं असं होत असेल तर पंकजाताईला एवढी समज तर आहेच. आणि मग आमचे ते सगळ्यात जगपातळीवरचे जे हुशार आमचे मुख्यमंत्री आहेत, तज्ज्ञ, त्या गृहमंत्री आहेत, त्यांनी त्यांचा police असा वागत असेल तर त्यांनी लगेच दखल घ्यावी.
त्यांना सस्पेंड केलं पाहिजे, सस्पेन्शन केलं पाहिजे.
हा, सस्पेंड काय होतं त्याला, त्या शेतकऱ्याकडून त्याच्या ढुंगणावर लात मारली पाहिजे.
भाऊ, एकनाथ शिंदेंना लॉटरी लागली होती, ते मुख्यमंत्री झाले, परंतु त्यांना टिकवता आलं नाही असं मंत्री गणेश नाईक यांनी टोला लावला.
लॉटरीत आता कसं आहे, शिंदे साहेबांना लॉटरी लावली कोण, ते लावून दिली कोण, सामान्य माणसाला थोडी लॉटरी लागतंय देशात. लॉटरी काही लॉटरी इथं मंत्र्याला उद्योगपत्यालाच लागतंय, आमच्या सामान्य माणसाची लॉटरी लागली पाहिजे ना. आणि म्हणून ते लावली कोण याचाही थोडासा पहा, गणेश नाईकांना ते माहित आहे.
आगामी महानगरपालिका स्थानिक स्वराज्य सॉरी महानगरपालिका निवडणुकांमध्ये ठाकरे बंधू एकत्र येत आहे. कल्याण डोंबिवलीसह नाशिक महानगरपालिकेवर देखील ठाकरे बंधूंची सत्ता येणार असा दावा संजय राऊत यांनी केला आहे.
काय करायचं आपल्याला आता? कांद्याचे भाव नाही आहेत, सोयाबीनचे भाव नाही, कापसाचे भाव नाही, तुरीचे भाव नाही, शेतकऱ्याचा काही विचार. आता दोन ठाकरे एकत्र आले किंवा उद्धव साहेब बीजेपीत गेले किंवा पवार साहेब बीजेपीत राहिले, काय असेल तर आम्हाला काय करायचं त्या गोष्टीचं? आमच्या शेतकऱ्याचं काय, मजुराचं काय, शिक्षणाचं काय आहे, आरोग्याची अवस्था काय आहे, तुम्ही हे आम्हाला सांगितलं पाहिजे ना. ते आता हे दोघं एकत्र आल्यानंतर मुंबई जिंकली किंवा ताब्यातही आली तर त्यात आमचं काय भलं होणार आहो?
भाऊ, मुख्यमंत्री फडणवीसांसह शिंदे आणि अजित पवार एकवीस ऑगस्टला दिल्ली जाण्याची शक्यता आहे. उपराष्ट्रपती उपराष्ट्रपती पदाची उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी दिल्ली दौरा आहे.
कोण कोण?
अजितदादा, फडणवीस आणि शिंदे साहेब हे
जाच लागन, नाही गेले तर राहीन कुठे इकडे? आता तिकडे शेपटू हलवाच लागतंय, शेपूट नाही हलवलं तर कठीणच ना त्यांचं. हे इकडेच फक्त वाघ असतात.
हा भाऊ, ठाकरे बंधूंनी एकतर्फी महानगरपालिका जिंकून दाखवावी, फक्त तोंडाचे वाफं घालून काही उपयोग होणार नाही असं गिरीश महाजनांनी त्यांना डिवचलं.
काय कसं आहे, तुमचा ईव्हीएम तुमचा मित्र झालेला आहे. निवडणूक आयोगामुळे तुम्हाला हे मस्ती आलेली आहे. तुमच्यात जर खरी धमक असेल ना तर आम्ही काय म्हणतो, ईव्हीएम मशीन तशीच राहू द्या, तो व्हीव्हीपॅट येतो ना हाती दुसऱ्या इकून, तो आमच्या हाती द्या, आम्ही त्याच्यावर सिग्नेचर करतो आणि त्याला क्रमांक द्या, आम्ही तो मतपेटीत टाकतो. तुमची मर्दांगी असेल ना खरी तर हे करून पहा, मग पाहू तुम्ही कोण जिंकता कोण आहे तर पैलवान. तुम्ही साले सगळे हे ईव्हीएम मशीनचे पैलवान आहे, हे सगळे चोर आहे, भामटे चोर आहे. त्या गावातला आमचा जेपकटर परवडला, हे त्याच्यापेक्षा नालायक आहे.
भाऊ, शेवटचा प्रश्न घेतोय. ईडी जी संस्था आहे तिचा अनेक मंत्र्यांना त्रास झाला, मात्र निघालं काही नाही. ईडीला सुप्रीम कोर्टाने झापलं की तुम्ही जे प्रकरण उकरून काढले त्यात त्रास होतोय, बाकी बाहेर काही आलं नाही, आता मागेच झापलं.
तर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर उभा आहे मी आणि गवई साहेबांना मी सॅल्यूट करतोय, त्यांना नतमस्तक होतोय का त्यांनी जो काही बाणेदारपणा इथे दाखवलेला आहे. कारण आता एक गवई साहेबामुळेच असं वाटतं का सुप्रीम कोर्ट तरी कमसे कम संविधानाचा आदर करून चालेल, आणि तो त्यांनी दाखवलेला आहे. आणि हे फार जो ईएमचा किंवा ईडीचा जो काही प्रकार आहे हा भा हा एकंदरीत भाजपनं ताब्यात घेतलेल्या संस्था आहे आणि जसा म्हणाल तसा वापर करून त्याला तोडफोड करून संविधानाचा सगळा चिरफाड करून इथे सगळं संपूर्ण आम्ही पाहतोय. हे म्हणाले लोकशाही राहील, पण ते पाहिलं तर भाजपची हुकुमशाही राहणार अशी अवस्था आणून ठेवली आहे.
अगदी शेवटचा प्रश्न, कांदा हा आपला नाशिक जिल्ह्याचा जीवन मरणाचा प्रश्न आहे. बांगलादेशने आता निर्यात बंदी उठवली, मात्र शेतकऱ्यांचा कांदा सडलाय. आता मागे आपण कांदा प्रश्नावर आंदोलन केलं, आपल्या येवल्यातही मोठं आंदोलन झालं. आता शेतकऱ्यांकडे कांदा संपलेला असताना निर्यात बंदी उठून काय होतं?
असंच होतं ना नेहमी, दुसरं काय होतं, मतदान झाल्यानंतर जसं त्या डीएसपीनं लात मारली मतदाराला, तसंच कांदा उत्पादक शेतकऱ्याचं जेव्हा भाव वाढले असतं तेव्हा शेतकऱ्याच्या हाती का धान्य नसतं आणि भाव कमी असतं तेव्हा शेतकऱ्याच्या दारात तो सडतं. यामध्ये कायमची व्यवस्था होणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही म्हटलं होतं का पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर जी एस मध्ये घ्या, म्हणजे साठ टक्के खर्च जर आम्हाला एम आर जी एस मधून कव्हर केला तर या कांद्याचं किंवा काही नुकसानही झालं तर ते आमचं जास्त नुकसान होणार नाही, चाळीस टक्क्यातच आम्ही बसू, साठ टक्के गव्हर्नमेंटच्या कोट्यातून आम्हाला मदत होईल. कारण हमी भावातही दम राहिला नाही, व्यापार खुला करतो तर व्यापार जागतिक व्यापारातही भाव कमी जास्त होतं, तिथेही आमचं मरण होऊ शकते. आणि म्हणून आम्ही एक तिसरा मार्ग दिला का उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद पेरणी ते कापणीपर्यंत आमच्या मागणीमध्ये आहे, तो जर केला तर फायदा होईल आणि नेहमीची ओरड राहणार नाही.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच aapalmalkapur news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.